नमस्कार, मी तेजल खिल्लारे, LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
इमारतीची स्फूर्तीफीत कापून उद्घाटन आजच्या या कार्यक्रमाच्या उद्घाटक आम्रपालीताई प्रशांत साळवे या ठिकाणी पूजनीय भिक्षू संघ आणि कोचीन शिपयार्ड कंपनीचे ex manager Sampat Kumar sir, Yusuf sir, त्याचप्रमाणे विपश्यना आचार्य डी बी धांडे सर व पूजनीय भदंत विनयबोधीजी महाथेरो, पूजनीय भदंत सुमनवंदोजी महाथेरो, पूजनीय भदंत संघवंशजी थेरो यांच्या सर्वांच्या समवेत या ठिकाणी या साधक साधिका भोजन कक्ष इमारतीचं उद्घाटन या ठिकाणी पार पडत आहे. पूजनीय भिक्षू संघाच्या उपस्थितीत आदरणीय आम्रपालीताई साळवे, E D director Cochin shipyard यांच्या हस्ते ही फीत कापण्यात आलेली आहे. सर्वांनी टाळ्या वाजवून साधुकार करायचा आहे. साधू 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 साधू. अशा या मंगल प्रसंगी आणि या पवित्र वास्तूमध्ये पूजनीय भिक्षू संघासमवेत या इमारती पुढे हे करायचं, सर्वांनी साधुकार करायचा आहे. साधू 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 साधू.
अच्छा है, मस्त बोल रहे हैं, फर्स्ट क्लास.
या.
आणि सर्वच जण म्हणजे इथे उपस्थित आहेत सर्वच जण. माझ्यासोबत माझी आई आलेली आहे, गोदावरी धस, ओळख करून देते. माझ्याबरोबर माझी बहीण आलेली आहे शारदा सूर्यगंध, आणि आणखीन दुसरी बहीण माझी ज्योती, आणि आपण सर्वच माझे बंधू भगिनी. मला खरं तर आज खूप आनंद वाटतो इथे आपल्या सर्वांसोबत आपल्या भोजन कक्षाचं उद्घाटन करताना सर्वांसोबत संवाद साधणार आहे. मला आनंद यासाठी होतोय की एखाद्या परिवारामध्ये जेव्हा धम्माचं बी रुजलं जातं, त्याचं फळ आणि त्याचं झाड हे वटवृक्ष होतो, मोठा वृक्ष होतो.
आणि हे आपल्या सर्वांना धम्मासाठी काहीतरी करण्याची संधी मिळते. अशाच माझ्या परिवारामध्ये, धस फॅमिलीमध्ये माझा जन्म झाला, याचा मला खरंच मोठा अभिमान वाटतोय. आणि चांगले आई वडील मिळाले, चांगला परिवार मिळाला आणि हे सगळे संस्कार माझ्यावर झाले, म्हणून मला वाटतं मी इथपर्यंत कुठेतरी पोहोचली आहे. तर मी या सर्वांचं माझ्या आयुष्यामध्ये खूप मोठं योगदान आहे आणि आजचा हा कार्यक्रम करण्यासाठी मला हा सन्मान मिळाला, ही संधी मिळाली, याचं पुण्य मी आपल्या सर्वांसोबत वितरित करते. खरं तर भगवान बुद्धांनी आपल्याला धम्म दिला आणि त्यातनं विपश्यना सांगितली त्यांनी. सी एस आर आणि विपश्यना याचा संबंध काय, म्हणजे सी एस आर में हम क्यों ये प्रोजेक्ट करें, ये मैंने थोड़ा सा मैं सोच रही थी कि हम सी एस आर में क्यों करें. सी एस आर में हम हॉस्पिटल बनाने के लिए देते हैं, स्कूल के लिए देते हैं, या फिर ऐसे कुछ अच्छे सामाजिक उपक्रम होते हैं उसके लिए हम लोग सी एस आर के थ्रू कुछ फंड देते हैं जिससे लोगों को आ, कुछ अच्छी आ, सुविधाएं मिले. सही है ना सर? एजुकेशन स्कूल से रिलेटेड सही है ना सर? तो ये विपश्यना क्यों? विपश्यना देखिए, स्कूल में जाते हैं हम पढ़ने के लिए, अगर हमारी मनस्थिति ठीक नहीं होगी तो क्या हम अच्छी तरह से पढ़ पाएंगे? नहीं. हम जो कुछ भी कर रहे हैं, हम अगर कुछ जॉब कर रहे हैं, गवर्नमेंट सर्वेंट है, बिजनेस कर रहे हैं, हम डॉक्टर हैं, किसी भी फील्ड में हम लोग काम कर रहे हैं, अगर हमारा मन ठीक नहीं होगा, स्वस्थ नहीं होगा, तो क्या हम हमारा हंड्रेड परसेंट दे सकते हैं? नहीं दे सकते हैं ना. तो ये बहुत जरूरी है कि हमारा मन स्वस्थ रहे.
का तर गप्प राहिल्या. आणि त्याच्यामुळे मी बाबासाहेबांच्या घटनेप्रमाणे मी माझा हिस्सा घेतला आणि तो सर्व इथे मी खर्च केला. हा एक प्रसंग, एक बहीण एक हिस्स्यासाठी भांडते आणि आपला हिस्सा घेऊन जाते आणि वरून म्हणते की तुम्हाला हिस्सा कशाला पाहिजे. आणि त्यातल्या त्यात ही एक बहीण, ज्या बहिणीने कुठलीही अपेक्षा न करता हे एवढं मोठं दान, एवढं मोठं बिल्डिंग उभी करून दिलेली आहे, हे काही लहान गोष्ट नाही आहे.
LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.